बांधवांना, भक्तांना माझी विनंती आहे, कोपऱ्या कापऱ्यातले आंदोलन खरंच आता बंद झाली पाहिजे, कारण आता आयुष्याची फक्त काहीच दिवस बाकी आहेत. त्यांनाही सुद्धा विनंती, त्यांनी प्रांजळपणे केलं, त्यांचा राग आमचा नाहीच आहे. वारंवार विनंती करू नये. जर तुम्ही केवळ अहमपणाची भूमिका घेत असेल आणि जर विषयाला खो बसत असेल तर मला असं वाटतं खो घालण्याचं काम कोणी करण्याचा प्रयत्न करू नये. प्रांजळपणे तुकारामजी शिंदे असतील, पाठपुरावा करणारी सगळी टीम ही प्रांजळपणे भूमिका घेऊन मंत्रालयात दिवस दिवस सगळं काम करते आहे. तुमच्या समोर 35 दिवसापूर्वीही तेच सांगितलं होतं की इथून पुढच्या अनेक कॅबिनेटला विषय येऊ शकत नाही. कित्येक कॅबिनेट समोर गेल्याचा विषय आला नाही, परंतु विषय येण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामुळे ताकद लावण्याची गरज आहे. ही कॅबिनेट सोडून जर दुसऱ्या विषयावर कॅबिनेटला आला तर मला असं वाटतं शासन निर्णय निघण्याला खीळ बसू शकते. याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय यायचा असेल तर तुमची ताकद मैदानात असली पाहिजे. तुमची ताकद म्हणजे आपल्या पालकाला ताकद, पालक कोण तर माननीय शिक्षण मंत्री, आणि शिक्षण मंत्री महोदयाला ताकद द्यायची असेल तर आपण मैदानात या. आणि तुम्हाला क्लिअर सांगतो, पुढच्या अनेक गोष्टी टाळायच्या असतील मंत्रिमंडळ निर्णय झाल्यानंतर सुद्धा अनेक जाचिक अटी टाळायच्या असेल तर एक दबाव तयार करणं गरजेचं आहे. आणि ते पवित्र शिक्षक समन्वय संघाच्या या मंचाच्या माध्यमातूनच यापूर्वी झालेलं आहे. या पवित्र मंचावर आपण विश्वास ठेवला आहात, तो विषय विश्वास आणि आनंद द्विगुणित करायचा असेल सोमवार नंतर तर त्याला ही 4 दिवस पायाभरणी करावी लागणार आहे. या 4 दिवसात जी पायाभरणी कराल ती सोमवारी त्या पटलावर उमटेल. या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडण्याचा माझा प्रयास होता, तो मांडला आहे. प्रांजळपणे तुमच्या डोळ्यासमोर सगळा विषय आहे. पुढची 3 दिवस अतिशय निर्णायक आहे. मला असं वाटतं आपण.